बदलापूरच्या आणि महाराष्ट्रातील नागरिकांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आम्ही पंधरा दिवसापूर्वी ज्या वेळेला प्रशासकीय इमारतीचं बांधकाम बघायला गेलो त्यावेळी ते पूर्णपणे अर्धवट होतं आणि ते पंधरा त्यांनी जी प्रशासनाने घाई केली आणि आता पंधरा ऑगस्टला मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन त्याचं होत आहे, परंतु या घाईघाईमध्ये जे काम केलेलं आहे त्या कामामध्ये निश्चितच ते काम माझ्यामध्ये क्वालिटीचं नसेल. आता प्रशासनाने याचा घाट घातलेला आहे, तर प्र- जर याच्यामध्ये काही अपघात घडला आणि काही जर डॅमेज झालं तर त्याची संपूर्ण जबाबदारी ही प्रशासनाची असेल. ज्या वेळेला या उद्घाटनाची तारीख ठरली त्यावेळेला आम्हाला आम्ही निदर्शनं करणार होतो अ, राष्ट्रवादी महाविकास आघाडीतर्फे, परंतु आमचे नेते आणि आमचे खासदार बाळमामा सुरेश म्हात्रे हे या कार्यक्रमाला येत आहेत. या बाबतीत आम्हाला आमच्या महाराष्ट्राचे प्रवक्ते सन्माननीय महेशजी तपासे साहेब आणि जिल्ह्याचे अध्यक्ष काशीनाथ पाटील साहेब यांनी विनंती केली की स्वातंत्र्य दिनासारखा चांगला महा भारताचा दिन असताना आपण अशा वेळेला निदर्शनं करणं हे उचित नाही, हे बदलापूरच्या संस्कृतीला शोभणारं नाही आणि एक पक्षाचा आदेश म्हणून आम्ही आजचा हा बहिष्काराचा कार्यक्रम स्थगित करत आहोत.
तुम्ही आधी आंदोलनाचा इशारा दिला, त्याच्यानंतर दोन दिवसांपूर्वी या ठिकाणी तुमचे शहराध्यक्ष आहेत त्यांनी भेट दिली, शहर प्रमुख वामन म्हात्रे सुद्धा त्यांच्यासोबत होते. काय पक्षांतर्गत वाद आहेत का?
वाद असं नाही, त्यांनी गेले ते केले, परंतु पक्षाची ध्येय धोरणं ते शिवसेनेतून आमच्या पक्षामध्ये आलेले आहेत, त्यांना येऊन दोनच वर्ष झालेली आहेत, त्यांना पक्षाचे ध्येय धोरणं माहीत नाही. कारण ज्या वेळेला एखादा पक्ष, आम्ही चाळीस चाळीस वर्ष या पक्षामध्ये आहोत, पक्ष स्थापनेपासून पक्षाचे ध्येय धोरणं त्यांना माहिती आहे. ज्या वेळेला एखादा पक्षाचा वरिष्ठ अधिकारी किंवा वरिष्ठ कार्यकर्ता ज्या वेळेला अशी भूमिका घेतो ती भूमिका ही पक्षाला साजे म्हणजे फायदेशीर असते, परंतु अशा वेळेला त्यांनी केलं, त्यांनी कदाचित त्यांचा गैरसमज झाला असेल.
का केलं असेल त्यांनी मग असं?
गैरसमज झाला असेल त्यांचा, त्यांना माहित नसेल की बाबा चर्चा वगैरे अजिबात झालेली नाही.
तुमच्यासोबत काही चर्चा वगैरे
परंतु पक्षाचे ध्येय धोरण आम्ही पाळणारे कट्टर कार्यकर्ते ते नवीन आले, त्याच्यामुळे त्यांना या पक्षाचे ध्येय धोरण माहित नसते, त्याच्यामुळे त्यांनी ते तसं केलं असेल.
मुख्य अधिकाऱ्यांना राजकीय दबाव दबावाखाली काय अं, उद्घाटन चालू आहे?
असं शक्यता नाकारता येत नाही, कारण ते मुख्याधिकाऱ्यांनी आता चार्ज घेतलेला आहे, त्याच्यामुळे त्यांनी जर घाईघाई जर केला असेल तर त्याचा प्रश्न आहे.
अगदी घाईघाई पहाटे सरकारचे बनते रात्री आपण टिकत नाही. रात्रंदिवस हे काम सुरू आहे राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून, महाविकास आघाडीच्या माध्यमातून विचारात दिला होता, रात्रंदिवस काम करतो. पीओपी काय कसं लावून सुरू आहे, साफसफाई टाईल्स काय, तर कसं आहे की कालच्या दिवशी साहेबांनी बोलत उद्या मी कुठला तरी आम्हाला तो बदला नाही होत तर त्याच्यावर प्रशासनावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे ही मागणी मी आज करतो. कारण की प्रश्न असा नाही आहे की मीच नाही आहे, पत्रकारापासून सामान्य माणूस पण विचार करतो की एवढ्या घाई घाईने या प्रकारचं बिल्डिंगचं का उद्घाटन घाट घालतात. आणि आता सरकार त्यांचं आहे, मुख्यमंत्री त्यांचे आहे, सगळं काही त्यांचं यंत्रणा त्यांच्या ताब्यात आहे. ठीक आहे, ते करतायत, ते करतायत, ते चुकीचं करतायत आणि आम्हाला त्या गोष्टीला माध्यम आम्ही कडक आज निदर्शनं करणार होतो आणि या गोष्टीला आमचा काय म्हणजे हे असणार, विरोध असणार आहे की जो मी आता पण सांगितलंय पंधरा वीस मिनिटापूर्वी की दोन अडीच महिन्यांमध्ये जर प्रशासनानं या बिल्डिंगचं पूर्ण काम नाही केलं तर आम्ही त्या गोष्टीला सामोरं जाऊ आणि निदर्शन होणार आहे.
परत कॉल
आणि हा गैरसमज करून टाका, महाविकास आघाडीनं आम्ही हा विरोध आमचा जमला आहे बिलकुल.
काय अधिक माहिती द्याल? आज तुम्ही अ, मुख्यमंत्र्यांना काळे झेंडे दाखवणार होतात आणि अ, कार्यक्रमाला अ, अचानक स्थगिती देण्यात आली आहे. नेमकं काय अ, कारण आहे?
तर त्याला कारण असं आहे, मागच्या पंधरा दिवसापूर्वी आम्ही जे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्षाच्या वतीने जे आंदोलन केलं, तर अपुरी इमारत जी प्रशासकीय इमारत जे त्यांनी उद्घाटन ठेवलेलं आहे त्याचं अपुरं काम असल्यामुळं आम्ही पाहणी करून पक्षाच्या सर्व प- वरिष्ठ पदाधिकारी, आम्ही महिला पदाधिकारी सर्वांनी मिळून पाहणी करून ते त्याचा आम्ही जाहीर निषेध केला होता. आणि त्यावेळेस पण आम्ही जाहीर केलं होतं का आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महाविकास आघाडी पक्षाच्या वतीने आम्ही पंधरा ऑगस्टच्या दिवशी पर वर्धापन आपलं हे उद्घाटन होऊन देणार नाही. पण अं, पोलिसांनी त्याच्यावर आम्हालाही काही बोलून घेतलं, आम्हालाही काही कारवाईचं काय छोट्या मोठ्या कारवाई केल्या, आमच्यावर नोटीस पाठवल्या, परत बोलून अं, जबाब घेतला आणि त्याच्यानंतर आमच्या वरिष्ठ पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी आम्हाला कळवलं, आमचे खासदार आहेत, जिल्हा अध्यक्ष आहेत, प्रभारी आहेत पक्षाचे. त्याच्यानंतर सर्व इतर लोकांनी वरिष्ठांनी कळवलं का आजचा पंधरा दिव पंधरा ऑगस्टचा हा स्वतंत्र दिन आहे, देशाचा एक चांगला दिवस आहे, त्याच्यामुळं हे चुकीचं होईल आपण निदर्शन करण्याचं काय काम, त्याच्यामुळं तुम्ही हे रद्द करा आणि तुम्ही हा आंदोलन मागं घ्या असं आम्हाला कळवण्यात आलं आणि त्यामार्फत आम्ही वरिष्ठांचा आदेश पाळून ही स्थगिती घेतलेली आहे.
जसं की अविनाश अविनाश देशमुख यांनी सांगितले की येत्या अडीच महिन्याचं काम पूर्ण नाही झालं तर आम्ही पुन्हा आंदोलन करू. मी म्हणतो.
नाही, काम पूर्ण नाही झालं तर ही आमची इच्छा आहे काम पूर्ण व्हावं, कारण काम पूर्ण न न झालं तर तिथं काही अपघात वगैरे घडू शकतात. कारण आम्ही बऱ्याचशा काही गोष्टी बघितल्या महत्वाच्या, त्यांनी घाईघाईने ते करण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्याच्यामुळे त्या कामाची क्वालिटी मिळणार नाही. पुन्हा काही होऊ शकतं, स्लॅब पडू शकतो, काही भिंत पडू शकते, काही सेफ्टी सुविधामध्ये काही बिघाड होऊन काही आग लागू शकते, काही होऊ शकतं. त्याच्यामुळे आम्ही पुन्हा पाहणी करू पक्षाच्या वतीने, महाविकास आघाडीच्या वतीने, आणि आम्हाला योग्य वाटलंच तर आम्ही पुन्हा पुन्हा आंदोलन करू.
आंदोलन घेण्या मागे घेण्यामागे काही राजकीय दबाव आहे का तुमच्यावर?
नाही, द- राजकीय दबाव नाही. आज पंधरा ऑगस्टचा दिवस आहे. हा पंधरा ऑगस्टचा दिवस सगळ्यांच्या न- डोळ्यासमोर ठेवूनच हा निर्णय घेतलेला आहे.
काय अधिक माहिती द्याल? अचानक आंदोलन स्थगित करण्यात आलंय, मागे घेण्यात आलंय, काय अधिक माहिती द्याल?
आज पंधरा ऑगस्ट हा आपल्या देशाच्या स्वातंत्र्याचा उत्सव आहे आणि या उत्सवाचा प्रथमतः आम्ही आमच्या पक्षातर्फे किंवा या महाविकास आघाडीतर्फे सर्वांना अ, शुभेच्छा देतो. स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. हे आंदोलन मागं घेण्याचं कारण किंवा जे स्थगित तुम्ही जे म्हणताय स्थगित झालेलं नाहीये, मा थोडं आम्ही पुढे ढकललंय, कारण प्रशासनावर किंवा प्रशासकीय आ- आ- अधिकाऱ्यांवर काही दबाव आहे किंवा आज मुख्यमंत्री वरिष्ठ जे आपल्या अ, महाराष्ट्राचे वरिष्ठ मंत्री मुख्यमंत्री आहेत आणि ते या बदलापूर शहरात आपल्या शहरात येतात आणि आपण त्यांचा निषेध नोंदवतोय. पण आमचं एकच म्हणणं आहे की तुम्ही करदात्यांच्या पैशातनं जे वास्तू उभी केली जाते तिथं ते काम पूर्ण करा. हल्ली काय झालं माहिती आहे, दिल्ली असो की महाराष्ट्र असो, ज्यांचं सरकार आहे ते आ- दिल्लीपासून गल्लीपर्यंत, म्हणजे आता बदलापूरपर्यंत असं म्हणायला लागेल की आ- अर्धवट वास्तूंचं उद्घाटन करण्याचं घाटच या सरकारने घातलेलं आहे. म्हणजे तिथे पंतप्रधान असो किंवा आपले मुख्यमंत्री असो, यांनी या गोष्टीचं गांभीर्य ठेवायला हवं. जर काम पूर्ण नाही झालं तर आम्ही पुढेही आंदोलन करू. आज स्वातंत्र्य दिन असल्यामुळे आमचाही ते- क- कोणत्या का- कार्यक्रमात मिठाचा खडा टाकण्याचा उद्देश नव्हता, तेवढंच म्हणणं आहे आमचं.
सर, स्वातंत्र्य दिन आ- आज आहे, पंधरा ऑगस्टच्या निमित्ताने तुम्ही तुम्हाला हे माहिती असून सुद्धा तुम्ही आंदोलन का मग अ, लोकांपर्यंत पोहोचवलं?
नाही, आम्हाला मुख्यमंत्री साहेबांना याची जाणीव करून द्यायची होती की बदलापुरात कधी कधी त्यांच्याही आ, म्हणजे माहिती किंवा त्यांच्या माहितीशिवाय काही अशा गोष्टी घडत असतील तर त्यांनी या गोष्टीत लक्ष घालण्यासाठी आम्ही आंदोलनाचा आमचा विचार होता. म्हणून नाही, राजकीय स्टंट नाही.
याला राजकीय स्तर म्हणता येईल?
आम्हाला आ- आमचे जे मतदार आहेत त्यांचा विचार करायचा किंवा भारतीयांच्या जे करदाते आहेत त्यांनी या नगरपालिकेला कर देतात आणि त्या- त्यांच्या याच्यावर ही जी अं, वास्तू उभारली जाते या सर्वांचा विचार करायला हवा, आमचं एवढंच म्हणणं आहे.
मी दादासाहेब पाटील, ठाणे जिल्हा काँग्रेसचे उपाध्यक्ष. तुम्हाला मुद्दाम सांगेल, आतापर्यंत अनेक आमच्या नेत्यांनी तुम्हाला स्टेटमेंट दिली. मुख्यतः हा प्रशासकीय आजचा कार्यक्रम आहे आणि प्रशासकीय इमारतीचं उद्घाटन हा एक विषय आहे. आता या प्रशासनाच्या कार्यक्रमामध्ये राजकारण आणणं अशा प्रकारचा काही मंडळीने, ज्यांना खरं म्हणजे ते करायची आवश्यकता नाही किंवा तशा प्रकारे त्यांना कुठल्याही शासनाने मंजुरी दिली नाही, अशा लोकांनी घेतलेला पुढाकार आणि ह्या बिल्डिंगमध्ये आम्हीच आमची सगळं बघतोय अशा प्रकारचा धोरणाला आमचा राजकीय पक्षाचा नाही, आघाडीचा नाही, संपूर्ण गावाचा विरोध आहे. म्हणून कुठल्याही बिल्डिंगचं काम, कुठल्याही वास्तूचं काम पूर्ण झालं पाहिजे. नॅचरल डिलिव्हरी झाली तर ते सगळं व्यवस्थित होतं.
आणि अशा प्रकारे अपूर्ण काम नंतर पूर्ण करणार त्या अवस्था काय असेल, अशा प्रकारच्या या धोरणाला, या निर्णयाला सगळ्या पक्षांचा एक विधायक विरोध आहे, राजकीय विरोध नाही, विधायक विरोध आहे. आणि अशा प्रकारचं काम करून घेणं आणि श्रेय घेणं हे राजकीय दृष्टिकोनातून योग्य नाहीये, असं माझं मत आहे.